संध्याकाळचे वाजलेले आहेत आठ आणि मी आलेली आहे हॉटेलमधून. आणि आता घरामध्ये कोणच नाही, कारण सगळे गावाला गेलेत. आई गेले, नाना गेलेत, अंश गेलाय आणि ज्या बहिणी आल्या होत्या यात्रेला त्यासुद्धा त्यांच्या घरी गेल्या. आणि आज मी आणि बंटी दोघीच आहे. आणि आज तर स्वयंपाकाची ड्युटी माझ्याकडे, म्हणजे आजपासून किती दिवस आहे हे माहीत नाही, पण स्वयंपाकाची जी काही रात्रीची ड्युटी आहे ड्युटी ती माझ्याकडे आहे. तर आता बनवून घेते जेवण. जे काही बनवणार आहे ते नंतर व्हिडिओमध्ये दाखवते. घरात आहे ना कोणीच नाही आहे, त्याच्यामुळे अजिबात करमत नाही आणि कामाचं जे काही एक्स्ट्रा काम आहे ते पण लागलेलं आहे. चला तर आता सुरुवातीला भात बनवून घेते, कारण आज संकष्टी आहे आणि आज बनवणार आहे शेवयाची खीर. मी आणि बंटी आम्ही दोघीच घरी आहोत. आणि खरं तर एवढ्या दिवस झालं सवय लागलेली होती, घरात आलं की जेवण बनवायला आई असायची. आई गावाला गेली आणि आतापर्यंत बहीण होती, त्याच्यामुळं हॉटेलातनं आलं की एकदम तयार असं आयतं ताट भेटायचं, फक्त जेवायचं आणि ताट ते मागं सारायचं आणि लगेच झोपायचं किंवा मोबाईल वगैरे घेऊन बसायचं, एवढंच काम होतं. कितीतरी दिवस झालं, कितीतरी वर्षातून हा कामाचं एवढं व्याप वाढलेलं आहे हॉटेलचं काम. आणि दिवसभर काही काम नसतं घरातलं, बंटीच करते आणि सकाळचं माझं मी करते आणि दिवसभर हॉटेलचं झालं की संध्याकाळी आठला घरी येऊन हा स्वयंपाक आमच्या दोघींचा मी बनवते. देवाला आरती वगैरे लावली, दिवा लावला आणि रात्रीचे वाजलेले आहेत आठ. त्या माझ्यासाठी आणि बंटीसाठी यातली सुद्धा एक किंवा दोन राहू शकते असं मला वाटते, कारण तिची एक चपाती माझी एक चपाती, पण एक्स्ट्रा दोन बनवलेले आहेत. पहिली चपाती लाटून झालेली आहे, फुगली मस्त आणि छान भाजली सुद्धा. आम्ही जे हॉटेलमध्ये दूध घेतो जवळजवळ दहा ते पंधरा लिटर दूध लागतं आम्हाला आणि म्हैशीचंच घेतो दूध एकदम प्युअर. त्याच्यामुळे त्या म्हैशीच्या दुधापासून जे हे तूप बनवलेलं आहे खूप छान असं रवाळ तूप आहे आणि खूप छान टेस्ट आहे आमच्या हॉटेलमध्ये तुपाची आणि खूप त्याला कस्टमरसुद्धा आहेत. वेटिंगसाठी थांबावं लागतं, काही काहींना तर मिळतसुद्धा नाही.
अचानक जर ऑर्डर आली तर भेटतच नाही. जवळजवळ महिनाभर आधी ऑर्डर करावी लागते तेव्हा ते हे तूप मिळतं. एकदम छान असं रवाळ. हे घरात लागतं म्हणून छोट्या डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे. पण हॉटेलचा जो डब्बा आहे मोठा, जवळजवळ चार ते पाच लिटरचा डब्बा आहे, तो फुल भरावा लागतो. आणि आता ह्या शेवयाची जी खीर करणार आहे त्याच्यासाठी मी वापरणार आहे. मी ना त्याच्यामध्ये हा आणलेला आहे मी खवा. खवा मी बाहेरच ठेवला होता मेल्ट होण्यासाठी. आणि इथं आहे काजू आणि बदाम आणि याच्यात आहे जायफळ आणि वेलची पूड आहे, ते पण ते पण आहे वेलची पूड. चला तर इथे छान अशी मस्त घट्टसर शेवयाची खीर बनवून झालेली आहे. चला तर माझं जेवण वगैरे झालं, नैवेद्यसुद्धा दाखवून झाला. आणि आता बंटी आलेली आहे हॉटेलमधून, बंटीचं जेवण होईल. अजून तिची पूजा वगैरे. बंटी आलेली आहे हॉटेलमधून आणि रात्रीचे वाजलेले आहेत दहा वाजून वीस मिनटं झालेली आहेत आणि ती आत्ता आली. तिचा उपवास आहे आज संकष्टी. आता ती देवाची पूजा वरती देवार आहे, पूजा पाया वगैरे पडेल चंद्राच्या, ओवाळेल वगैरे. नैवेद्य तर भरून ठेवलेला आहे दाखवून देवाच्या समोर. मग तिचं ते फ्रेश होईल, मग नंतर देवाला वगैरे नैवेद्य दाखवून मग तिचं जेवण होईल.